तुम्हाला सुद्धा टिफिनला रोज रोज मुलांना काय द्यावं असं सकाळी उठल्याबरोबर प्रश्न पडतो, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आज तुमच्यासाठी अगदी उपलब्ध साहित्यातून हेल्दी, टेस्टी आणि मुलं चुटकीसरशी फिनिश करतील अशी रेसिपी घेऊन आली आहे. मुलं पोळी भाजी खायचा कंटाळा करतात तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रत्येकाच्या घरी फ्रीजमध्ये उरलेली रात्रीची कणिक म्हणा असतेच. कधीही उरलेली रात्रीची कणिक फ्रीजमध्ये झाकून ठेवायची आणि त्याला तेल लावून ठेवायचं, त्याच्यामुळे ती कडक होत नाही. आणि तुम्हाला पोळी बनवायच्या अगोदर किंवा पराठा बनवायच्या अगोदर अर्धा तास अगोदर तरी ती फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायची. त्यावर पीठ मळून केलं तर उत्तमच, परंतु सकाळच्या घाई गडबडीत बरेचदा वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे बरेचदा आपण फ्रीजमध्ये उरलेली कणिक ठेवतो आणि सकाळी मग आपण ती फेकून देतो. त्याच्यापेक्षा हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर मी इथे मोठा उरलेला रात्रीचा कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि अर्धा तास अगोदरच तो फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलेला होता. चांगला सॉफ्ट झाला की थोडीशी जाडसर याची चांगली पोळपाटभर मी इथं चपाती लाटून घेणार आहे. मुलं बऱ्याच भाज्यांच्या नावाने नाक मुरडतात, तर त्यांच्यासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. पोळी लाटून झाल्यानंतर तवासुद्धा इकडे गरम करायला ठेवलेला होता. चांगला आलटून पालटून आपण पोळीला शेकून घेऊया. तव्यावरच हलकी फुलकी ही आपल्याला चपाती शेकून घ्यायची आहे. खूप जास्त याला शिजेपर्यंत भाजायचं नाही, थोडीशी हलकी फुलकीच याला दोन्ही साईडनी आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. पलटल्यानंतर दोन्ही साईडनी चमच्याने असं तेल लावून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे, खूप हाय फ्लेमवर ही चपाती आपल्याला भाजायची नाही, अन्यथा ती करपून जाईल. तर दोन्ही साईडला मी इथे चपातीला तेल लावून घेत आहे. आज आपण टिफिनसाठी मस्त व्हेजी andaroll बनवणार आहोत. मुलंसुद्धा मस्त आवडीने खातील अशी ही आजची रेसिपी आहे. दोन्ही बाजूने चपातीला खूप जास्त न करपवता हलकी फुलकी भाजून घेतलेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गॅस बंद न करता आपण त्याच तव्यावर गॅसची फ्लेम अगदी लो करूया. आणि मी इथे दोन अंडे घेतलेले आहे, बघू शकता. असे अंडे फोडून आपल्याला गरम तव्यावर घालायचे आहेत आणि चमच्याने किंवा अशा उलथनाने त्याला असं चांगलं पसरून घ्यायचं आहे. लगेच पसरवल्या पसरवल्या त्याच्यावर आपण ही तयार करून ठेवलेली पोळी घालायची आहे. त्यामुळे खालचं जे टाकलेले अंडे आहेत किंवा ऑमलेट आहे त्याला ही पोळी चांगली चिपकून बसेल. लगेच तव्यावर अंडे टाकल्या टाकल्या आणि पसरवल्या पसरवल्या तुम्हाला त्याच्यावर ही पोळी ठेवायची आहे. तर बघू शकता सगळं ऑमलेट मस्त पोळीला चिपकून बसलेलं आहे. आता तेल लावायचं आणि दोन्ही साईडला हे ऑमलेट चांगलं व्यवस्थित पोळी सकट असं चांगलं थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्यायचं. अगदी मजेदार आणि तोंडाला पाणी सोडणारी अशी ही रेसिपी आहे. मुलं तर मुलं काय, मोठेसुद्धा आवडीने मागून मागून खातील अशी ही व्हेज अंडा रोलची आजची रेसिपी आहे. मस्त थोडं थोडं तेल लावत दोन्ही बाजूनी चांगलं ऑमलेट क्रिस्पी होईपर्यंत आणि पोळीसुद्धा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया आणि याला पूर्णपणे असं थंड होऊ देऊया. आता याच्यासाठी आपण काही वेजीस कट करूया आतमध्ये फिल करण्यासाठी. तर इथे मी एक शिमला मिरची घेतलेला आहे, एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि एक गाजर घेतलेला आहे.
गाजराला धुवून घेतलेला आहे, शिमला मिरचीलाही धुवून घेतलेला आहे. हलकसं गाजराला वरून सोलून घेऊया आणि त्याचा मागचा आणि समोरचा पोर्शन कट करून घेऊया. आता ह्या सगळ्या वेजीस आपल्याला थोड्याशा लांब लांब अशा कट करून घ्यायच्या आहेत. शिमला मिरचीचे सुद्धा आतल्या बिया काढून घेऊया आणि अगदी स्ट्रीट स्टाईल आपल्याला ह्या वेजीस अशा लांब लांब आणि पातळसर अशा कट करून घ्यायच्या आहेत. मुलं बरेचदा शिमला मिरचीची भाजी खायचा कंटाळा करतात, मग अशा प्रकारे तुम्ही त्यांना रोल बनवून ही शिमला मिरची किंवा इतरही पौष्टिक भाज्या तुम्ही खाऊ घालू शकता. आता या ठिकाणी तुम्ही पत्ताकोबीचा सुद्धा वापर करू शकता. माझ्याकडे ज्या उपलब्ध भाज्या होत्या फ्रीजमध्ये त्या मी इथे घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे काकडी घेऊ शकता, पत्ताकोबी घेऊ शकता. कांदा सुद्धा अगदी पातळ आणि लांब लांब चिरून घेतलेला आहे. आता त्याच सेम तव्यावर अगदी थोडंसं तेल घालूया आणि पूर्ण ह्या वेजीस थोड्याशा परतून घेऊया. एकदमही जास्त सॉफ्ट होईपर्यंत परत परतायचं नाही आहे इथे. थोडासा जो भाज्यांमधला कच्चेपणा आहे तो जर कायम राहिला तर रोल खाताना एक वेगळीच मजा येते आणि एक मस्त स्वाद येतो. आपल्याला अगदीच इथे कोणत्याच मसाल्यांचा वापर करायचा नाही, अगदी चवीसाठी थोडंसं मीठ असं वरून घालायचं आहे आणि ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळे मिरे पूड अशी घालायची आहे. त्यांनी ज्या भाज्यांचा स्वाद आहे ना तो एक मस्त उभरून येतो. आणि गॅसची फ्लेम आता हाय करायची आणि साधारणतः पंधरा ते वीस सेकंदापर्यंतच आपण ह्या भाज्या परतून घेऊया. अगदी मस्त या भाज्या क्रंची राहिल्या पाहिजे, खूप जास्त याला शिजू द्यायचं नाही. सकाळच्या घाई गडबडीत ना कोणता मसाला बनवायचा ना वाटायचा, बिलकुल अगदी उपलब्ध साहित्यात ही मस्त रेसिपी आणि झटपट बनवून तयार होते. भाज्या मस्त तव्यावर हलक्या फुलक्या रोस्ट झालेल्या आहेत. गॅस बंद करूया. आता इकडे आपला रोलचं वरचं आवरण सुद्धा थंड झालेलं आहे पूर्णपणे. याच्या मधोमध अशा लांबसर आपल्याला ह्या सगळ्या वेजीस घालून घ्यायच्या आहेत. अगदी किती मस्त आणि कलरफुल तुम्हाला ही रेसिपी दिसत असेल. याच्यामध्ये लाल, हिरवा, पिवळा अगदी सगळे कलर असे मस्त आणि छान असे उभरून दिसत आहेत. आता याला आणखी इंटरेस्टिंग बनवण्यासाठी रोलला या वेजीसवर मी मेयोनीज घालत आहे. मुलांना सुद्धा मेयोनीज खूप आवडते आणि या रोलला सुद्धा एक मस्त टेस्ट येईल. चमच्याने असं थोडंसं पसरवून घेतलेला आहे मेयोनीज आणि त्याच्यानंतर टोमॅटो सॉससुद्धा आपल्याला असा याच्यावर घालून घ्यायचा आहे. आता मेयोनीज, टोमॅटो सॉस ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे घरात फ्रीजमध्ये अवेलेबल असतातच. सगळं असं घातल्यानंतर थोडेसे मी बारीक कट केलेला हिरवा कांदा घातलेला आहे. हा ऑप्शनल आहे, उपलब्ध असेल तर घाला, नाही घातलं तरी काही फरक पडणार नाही चवीमध्ये. आणि रोल असा टाईटली एकदम आता याला रोल करून घेऊया. आता हा रोल खाताना किंवा डब्यात देताना सुटू नये म्हणून मी इथे टूथपिक घेतलेले आहे आणि दोन्ही साईडने असे टूथपिक याच्यामध्ये खोचून घेतलेले आहे आणि मधोमध कट करून या रोलचे मी दोन भाग तयार करून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता मस्त आपला वेजी andaroll बनवून तयार आहे. टूथपिक लावल्यामुळे तो तुमचा रोल सुटणार सुद्धा नाही, खाताना किंवा डब्यात देताना तो असा अगदी अखंड असा रोल राहील आणि मुलांना सुद्धा खाताना थोडासा रोल जर तीन तीन वेळा हातातून सुटला, निघू लागल्या भाज्या, तर वेजीज वगैरे बाहेर पडू शकतात. त्याच्यामुळे अशा टूथपिक लावायचं त्याला आणि मस्त असा आपला इथं व्हेज अंडा रोल टिफिनसाठी बनवून तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.